राज्यातील प्रलंबित असलेल्या नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकांच्या निकालाबाबत उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय दिला आहे. राज्यातील सर्व नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकांचे निकाल एकाच दिवशी म्हणजेच 21 डिसेंबरला जाहीर करण्याचे स्पष्ट निर्देश खंडपीठाने दिले आहेत. त्यामुळे 3 डिसेंबरची मतमोजणी ही 21 डिसेंबरला होणार आहे. काही नगर परिषदांबाबत सुरू असलेल्या न्यायालयीन प्रक्रियेमुळे सुमारे 20 नगर परिषदांची मतदान प्रक्रिया पुढे ढकलण्यात आली होती. ही निवडणूक 20 डिसेंबरला होणार होती. या पार्श्वभूमीवर सर्व निवडणुकांचे निकाल एकाच दिवशी जाहीर व्हावेत, अन्यथा 20 नगर परिषदांच्या निकालावर प्रभाव पडू शकतो, अशी याचिका न्यायालयात दाखल करण्यात आली होती. हा सर्व युक्तिवाद ऐकून घेतल्यानंतर न्यायालयाने दिनांक 2 डिसेंबर रोजी त्यांचे निकाल हे सर्व युक्तिवाद ऐकून घेतल्यानंतर न्यायालयाने आज 2 डिसेंबरला त्यांचे निकाल 21 तारखेला जाहीर करण्याचे आदेश दिले. नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीसाठी आदर्श आचारसंहिता 20 डिसेंबरपर्यंत लागू राहील. तसेच एक्झिट पोल 20 तारखेला निवडणूक प्रक्रिया संपल्यानंतर अर्ध्या तासाने प्रसिद्ध करावेत असे म्हटले आहे. निवडणूक रद्द झालेल्या ठिकाणी उमेदवारांना मोठा दिलासा मिळालाय. त्यांना मिळालेले निवडणूक चिन्ह कायम राहणार आहे. मात्र निवडणूक पुढे ढकलल्यामुळे उमेदवारांनी आधी केलेल्या खर्चाची मर्यादा वाढवून देण्यात यावी ही त्यांची मागणी न्यायालयाने अमान्य केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निवडणुकीची मतमोजणी पुढे ढकलल्याबद्दल आपल्या भावना तीव्र शब्दात व्यक्त केल्या. ते म्हणाले, घोषित केलेल्या निवडणुका पुढे ढकलणे आणि त्यांचा निकालही पुढे ढकलणे असे पहिल्यांदाच होत आहे. हे स्पष्टपणे यंत्रणांचे अपयश आहे. मी पहिल्यांदाच अशी निवडणूक प्रक्रिया पाहत आहे जिथे मतमोजणी पुढे ढकलली जात आहे. हे अतिशय चुकीचे आहे असे म्हणत मुख्यमंत्र्यांनी आपली नाराजी व्यक्त केली आहे. यावेळी त्यांनी आपली नाराजी स्पष्ट केली. माझी वैयक्तिक नाराजी कायद्यावर आधारित होती. माझी नाराजी निवडणूक आयोगावर नाही तर या प्रक्रियेवर आहे असे सांगत त्यांनी निवडणूक आयोगाने प्रक्रियेत आवश्यक सुधारणा करावी अशी अपेक्षा व्यक्त केली आहे.